हा आहे किल्ल्याचा एक भक्कम बुरुज. कनकदुर्ग पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण बराच वेळ झाला असल्या कारणामुळे आम्ही तो न बघताच परत आलो. हर्णे हे गाव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यात आहे. हे गाव समुद्रकिनारा असल्याने बंदर म्हणूनही प्रसिद्ध आहे. कोकणामधील महाड, मंडणगड आणि खेडकडून गाडीमार्गानेही दापोलीला पोहोचता येते. दापोलीपासून सोळा किलोमीटर अंतरावर हर्णे गाव आहे. दापोलीतील समुद्रकिनाऱ्यावर असलेले हर्णे बंदर हे रत्नागिरीतील अनेक वैशिष्ट्यपूर्ण बंदरापैकी एक आहे. किनाऱ्यावर ये-जा करणाऱ्या शेकडो रंगीबेरंगी बोटी, तऱ्हेतऱ्हेच्या मासळीने भरलेल्या टोपल्या, रंगीत साड्या नेसून डोक्यावर फुले माळून सर्वत्र वावरणाऱ्या कोळणी, मासळी खरेदी करणारे व्यापारी आणि स्थानिक कोकणी माणसं असं दृश्य आपल्याला सकाळ संध्याकाळ दररोज हर्णे बंदरावर पाहायला मिळतं.
इथे रोज सायंकाळी चालणारा माशांचा लिलाव बघण्यासारखा असतो, पण तो लिलाव साडेचार वाजता असल्या कारणामुळे आम्हाला तो बघता आला नाही.
ताई घेणारे पुढे आहेत. कसं आहे ते? किती आहे? तीन या चार आहेत सगळे? नाव होत आहे ते घेणार ते मला नाही कळत काय.
इथे मासे खरेदी करण्यासाठी तुम्हाला अगदी अचूक भाव करता आला पाहिजे. इथला बीच अगदी हार्ड असल्या कारणामुळे अगदी फोर व्हीलर गाड्याही आरामात बीचवर येत होत्या आणि आम्हीही जाता जाता बीचवर राईड करण्याचा आनंद घेतला आणि समोर जाणाऱ्या गाड्यांच्या मागोमाग आम्हीही बीचवरून एक्झिट घेतली. आम्ही थोडेसे बांगडे आणि मुंबईला नेण्यासाठी हजार रुपयामध्ये दोन सुरमई घेतल्या. आता घरी जाऊन कधी एकदा ही मच्छी फ्राय करतोय आणि त्याच्यावर आम्ही ताव मारतोय असं आम्हाला झालं होतं. व्हिडिओच्या शेवटी फ्राय केलेले बांगडे बघायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल ट्रॅव्हल भिडूला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया ट्रॅव्हल भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.